होतं की तुम्ही जेव्हा कधी घड्याळ चिन्ह वापराल त्याच्यात एक तुम्ही मजकूर लिहायला पाहिजे. म्हणजे हिंदी, मराठी, इंग्लिश न्यूजपेपरमध्ये तुम्ही एकदा प्रॉपर जाहिरात द्या त्या मजकुरासहित, आणि जेव्हा पण तुम्ही पॅम्फलेटमध्ये, एफ एम रेडिओवर, प्रचार सामग्रीत घड्याळ हे चिन्ह वापराल त्याच्यात तुम्हाला एक कंडिशन म्हणजे एक मजकूर लिहावा लागेल की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत मुख्य निर्णय येत नाही तोपर्यंतच आम्हाला हे घड्याळ चिन्ह वापरण्याची मुभा आहे. तर त्याच्यात आज पवारसाहेबांच्या वतीने एक मेन्शनिंग, एक ॲप्लिकेशन फाईल केलं गेलं आणि मेन्शनिंग काय असतं की लवकर ते प्रकरण बोर्डावर घ्यायचं आहे. तर ते ॲप्लिकेशन काल परवा फाईल केलं आणि आज डॉक्टर सिंघवींनी पवारसाहेबांच्या वतीने ते मेन्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की जो मजकूर तुम्ही सांगितला होता म्हणजे सुप्रीम कोर्टाने तो नीट वापरण्यात येत येत नाही आहे आणि त्याच्यात ह्यांनी काही अजून पण ॲड केलं आहे स्वतःचंच. तर त्याच्यात आता असं झालं आहे की अजितदादांच्या वतीने पण एक क्रॉस ॲप्लिकेशन आहे. त्यांचं म्हणणं आहे की मागची जी ऑर्डर आहे तो मजकूर आहे त्याच्यात तुम्ही मॉडिफिकेशन करा आणि शेवटची लाईन जी आहे की हे जोपर्यंत सुप्रीम कोर्ट निर्णय देत नाही तोपर्यंत त्याची वापरण्याची मुभा आहे ते काढण्यात यावं. तर बेंचनी सांगितलं की हे तुम्ही आज फक्त मेन्शन करता आहे, आम्ही लवकरात लवकरच ह्याची तारीख देऊ, म्हणजे येत्या शुक्रवारी किंवा पुढच्या सोमवारी ह्याची तारीख असेल. मेन मॅटर अजून सहा आठवड्यांनी आहे ते वेगळं, हे फक्त ॲप्लिकेशन आहे. तर दोन्ही बाजूनी एकांनी मॉडिफिकेशनचं ॲप्लिकेशन दिलं आहे आणि एकांनी सांगितलं आहे की तुम्ही जे सांगितलं होता मजकूर हे नीट वापरला जात नाही आहे. तर आता आपल्याला समजेल की येत्या शुक्रवारी किंवा सोमवारी की कोर्ट ह्याच्यावर काय म्हणतंय. आणि कोर्टाने अजितदादांच्या वकिलांना असंही सांगितलं की जी तुम्ही जाहिरात दिली होती त्या जाहिरातीचं सगळं कोणत्या न्यूजपेपरला दिली होती, काय मजकूर वापरला आहे तो आम्हाला सांगा आणि पुढच्या तारखेला हे ठरवलं जाईल. जे मेन प्रकरण आहे ते सहा आठवड्यानंतरच होईल. आणि मुभा दिली गेली होती अजितदादांना की विधानसभा आणि लोकसभे लोकसभा आणि विधानसभासाठी ते घड्याळ चिन्ह वापरू शकतील. तर आज फक्त हे मेन्शन केलं. मग दोन्ही बाजूनी ह्याच्यात अजितदादांचं म्हणणं आहे की ह्यातलं मजकूरातली एक लाईन काढण्यात यावी आणि पवारसाहेबांचं म्हणणं आहे की तुम्ही जो मजकूर दिला होता तो ठीक हे वापरत नाहीये. तर आता बघू आपण कोर्ट ह्याच्यावर काय निर्णय देईल.
एक एक मुद्दा हा आहे की सर्वच ठिकाणी हे वापरायचं, कारण जेव्हा महायुतीचे जे बॅनर असतात त्यामध्ये सगळ्या पक्षाचे चिन्ह असतात, बाकीच्या चिन्हाखाली अशा पद्धतीने मजकूरचा आदेश नाही आहे.
हो हो
मात्र मग आता घड्याळ ज्या ज्या ठिकाणी वापरलं जाईल त्या ठिकाणी हे लिहिलेलं असावं का?
तर त्याच्यावरच आता रोहतगींनी अजितदादांनी क्लॅरिफिकेशन मागितलं आहे. कोर्टाने सांगितलं होतं की जेव्हा कधी तुम्ही घड्याळ हे चिन्ह वापराल त्याच्या खाली हे म्हणजे एफ एम रेडिओला असेल, पॅम्फलेटमध्ये असेल, न्यूजपेपरच्या जाहिरातीत असेल तर तुम्हाला हा मजकूर लिहावा लागेल. तर अजितदादांचं म्हणणं आहे की ह्यातली एक लाईन कमी करण्यात यावी आणि पवार साहेबांचं म्हणणं आहे की जो मजकूर तुम्ही दिलेला आहे तो तो वापरतायत, पण त्याच्यात ह्यांनी स्वतःचं पण काय ॲडिशन केलेलं आहे. तर त्याच्यावर आता कोर्ट या येत्या आठवड्यात निर्णय देईल की नक्की काय आहे. आणि मेन मॅटर हे प्रलंबित आहे, त्याला सहा आठवड्याचा वेळ दिला गेलेला आहे.
एक मुद्दा हा पण आहे, आता घड्याळाची साईज मोठी असेल आणि जे, जे मजकूर आहे ते ठराविक फॉन्टमध्ये असं असं काही आदेश आहे का?
नाही, आदेशात तसं काही म्हणलेलं नाही, तर त्याच्यावरच आता क्लॅरिफिकेशन येईल की तो मजकूर किती मोठा असायला पाहिजे, कसा लिहिला गेला पाहिजे, म्हणजे डिस्क्लेमरसारखं आहे. कोर्टाने तो प्रोफॉर्मा दिला होता, पण आता एक्झॅक्ट प्रोफॉर्मा काय आहे ते दोन्ही बाजूंना कळेल एक आठवड्याच्या आत, आणि त्याच्यानंतर कोर्ट काय भाष्य करतं त्याच्यावर, कारण कोर्टाने सांगितलंय की आम्ही जे काय तुम्हाला सांगितलंय त्याचं तंतोतंत पालन व्हायला पाहिजे, असं आज ओरली कोर्ट म्हणलेलं आहे. आता दोन्ही बाजू त्याच्यावर काय म्हणतात जेव्हा मॅटर लिस्ट होईल. आज फक्त मेन्शन झालंय अर्जन्सीमध्ये, आणि सिंघवींचं म्हणणं होतं की आता इलेक्शनची प्रक्रिया सुरू झाली आहे, तर ह्याच्यात काही बदल न करण्यात यावा आणि त्यांनी व्यवस्थित मजकूर वापरावा. तर आता आपल्याला समजेलच एका आठवड्याभरात की काय नक्की मजकूर वापरायचा आहे, कसा वापरायचा आहे आणि तो कुठे लिहायचा आहे, कसा लिहायचा आहे, त्याच्यावर क्लॅरिफिकेशन हे सुप्रीम कोर्टात एका आठवड्याच्या आत देईल.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.